मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहे. सध्या तरी बिग बॉस मराठी सीझन फाईव्हवरती एवढे वाईट दिवस आहेत की त्यांना वेगवेगळे गेस्ट आणून जे आहे ते आपला सीझन कसा बसा पूर्ण करायचा आहे हे तरी दिसत आहे. बरेचसे लोक म्हणतायत मेकर्स काय पळून गेलाय की काय, कारण मागे आपण पाहिलं जॉकी सराफ स्वप्नील जोशी त्यावेळेस त्या पिक्चरचं प्रमोशन करायला वगैरे आले होते, तो एपिसोड फुली फ्लॉप ठरला होता. आणि त्याच्यानंतर आता आज जे आहे ते पत्रकार येणार आहेत आणि पुन्हा त्याच्यानंतर एक ज्योतिषी येणार आहे, ज्याच्यामध्ये सूरजच्या मुलीबद्दल जे आहे ते विचारताना आपल्याला कंटेस्टंट्स दिसत आहेत. राखी सावंतपर्यंत ठीक होतं, ती एक एंटरटेनमेंटसाठी आली तरी लोक ते एपिसोड बघतील, मात्र पत्रकार आणि त्याच्यानंतर आता ज्योतिषी याच्या हे हा प्रकार काय कळत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे असं की आपण बघितलं की बिग बॉसच्या इतिहासमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये फार लोकांना एंट्री नसते. एकतर पत्रकार, त्याच्यानंतर जे आहे ते पुन्हा शेवटी फॅमिली वीक असतो, शोचा होस्ट एखाद्या वेळेस येऊन जातो आणि नंतर एखादा अभिनेता वगैरे. मात्र या वीकमध्ये जेवढ्या लोकांना बिग बॉसने त्यांच्या घरामध्ये पाठवले याच्यावरून तरी असंच दिसतंय की शोला सध्या फक्त दिवस काढायचे पडलेले आहेत. हे म्हणतायत फोर पॉईंटच्या प्लस टी आर पी आहे, मग एवढ्या सदस्य लोकांना का बोलावं लागतंय? कारण जर फोर पॉईंटच्या प्लस शोची टी आर पी आहे तर मग शोचे कंटेस्टंट्स जे आहेत त्यांनाच वेगवेगळे टास्क देऊन जे आहे ते लोकांचं एंटरटेनमेंट का केलं जात नाही, हा प्रश्न सध्या चाहत्यांच्या मनात आहे. तेव्हा सध्या तरी बिग बॉसवर वाईट दिवस आलेले आपल्याला दिसत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.